आणि आता अहिल्यानगरातनं हाय व्होल्टेज लढत असलेल्या कर्जत जामखेडमध्ये भाजप विरुद्ध शरद पवारांची राष्ट्रवादी असा हाय व्होल्टेज सामना रंगणार आहे. अर्थात यामध्ये पवारांच्या राष्ट्रवादीचं पारडं काहीसं जड दिसतंय.
खरं तर ही पारंपरिक लढत आपल्याला म्हणावी लागेल, कारण या ठिकाणी Rohit Pawar हे आमदार आहेत आणि पुन्हा एकदा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून Rohit Pawar हेच संभाव्य आमदार असण्याची देखील शक्यता आहे. मात्र भाजपचे Ram Shinde यांनी देखील कसून मेहनत खरं तर या मतदारसंघामध्ये घेतलेली होती, प्रचार मोठ्या प्रमाणात केलेला होता, स्वतः फडणवीसांच्या सभा झाल्या, मात्र तरी सुद्धा या ठिकाणी Rohit Pawar हेच विजयाच्या दिशेने वाटचाल करताय अशी सध्या तरी परिस्थिती दिसते.
हो अगदी. आणि गेल्या पाच वर्षात नेमकं काय घडलंय, Ram Shinde यांनी कशा पद्धतीत हा किल्ला राखण्याचा प्रयत्न केलाय, त्यासाठी काय काय प्रयत्न केलेत ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सध्या तरी जे कल आलेत, एक्झिट पोल आलेत, त्यात Rohit Pawar संभाव्य आमदार असल्याचं पाहायला मिळतंय. जाणून घेणार आहोत त्याच्या मागची कारणं नेमकी काय आहेत आमचे प्रतिनिधी सुशील थोरात यांच्याकडून.
महाराष्ट्रातील बहुचर्चित मतदारसंघ हा अहमद अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड हा मतदारसंघ आहे. या ठिकाणी आमदार Ram Shinde विरुद्ध आमदार Rohit Pawar यांची ही लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर या ठिकाणी मागील ज्या निवडणुकीचा आढावा जर आपण घेतला तर आमदार Rohit Pawar यांनी बारामतीमध्ये बारामतीमध्ये येऊन थेट कर्जत जामखेड येथे निवडणूक लढून आमदार Ram Shinde यांना पराभवाची धूळ चा-, चारली होती. मात्र यावर्षी पुन्हा Ram Shinde आणि Rohit Pawar यांची लढत पाहायला मिळते. या निवडणुकीत चांगलीच चुरस पाहायला सध्या तरी मिळून येते. मात्र सध्या तरी या ठिकाणी Rohit Pawar यांचं पारडं जड दिसून येत आहे.